या वर्षीची जी दिवाळी आहे नागरिकांसाठी एकदम आनंदमय आणि शांततेत गेली का कुठेही दुर्घटना किंवा चोरी दरोडे असे प्रकार घडले नाही, काय सांगा?
अगदी बरोबर आहे. अ, दरवर्षी दिवाळीच्या काळामध्ये प्रवाशांची गर्दी खूप असते, प्रवासी भरपूर असतात, एस टी स्टँड पूर्ण भरलेलं असतं आणि त्या गर्दीचा फायदा घेऊन अ, चोऱ्या होतात किंवा अ, दसऱ्याला दिवाळीला जे सोने दा दागिने वगैरे आहेत ते लोक घरी आणतात घालण्यासाठी आणि त्यावेळेस मग घरफोडी होते, चोरी होते. परंतु यंदा आम्ही स्टाफचं बरोबर रजेचं नियोजन केलं होतं. जास्तीत जास्त स्टाफ, अधिकारी आणि अंमलदार मी पोलीस स्टेशनला उपलब्ध ठेवला. मी सुद्धा पोलीस स्टेशनला होतो, कोणी रजा घेतली नाही. आणि आम्ही ठराविक एरिया जे ज्या ज्या ठिकाणी चोऱ्या होतात त्या ठिकाणी आम्ही लक्ष देऊन, आता उदाहरणार्थ एस टी स्टँड आहे, तर एस टी स्टँडवर आमचं सिव्हिल ड्रेसमध्ये एक पथक, महिलांचं पथक आहे, चार महिला आहेत, एक दोन एक बीट मार्शल आहे, त्याच्यावरचे दोन कर्मचारी, असं आम्ही फिरतं पथक ठेवलं होतं. ज्या तिथं संशयित व्यक्ती आहेत त्यांना वेळोवेळी ताब्यात घेतलं, पोलीस स्टेशनला आणून चेक केलं, खात्री केली. त्याच्यामध्ये दोन महिला आम्हाला अशा मिळाल्या की त्यांच्याकडं अगोदरच्या स्टँडवर ज्या चोऱ्या झालेल्या आहेत त्या आमच्या उघडकीस आलेल्या आहेत. आणि हे सर्व्हिलन्स आणि पेट्रोलिंग वाढल्यामुळे ना यंदा चोऱ्यांचं आणि घरफोड्यांचं प्रमाण अतिशय कमी झालेलं आहे.
अ, सर, आपली अ, गस्त पथकं कशी होती आणि कुठे फिरत होते, काय सांगा?
आमची गस्त पथकं म्हणजे तीन आपल्या फोर व्हीलर आहेत, दोन बीट मार्शल आहेत, प्लस एस टी स्टँडवर एक विशेष पथक फिरत होतं. आणि त्याच्यामध्ये असं झालं की झापवाडीला एक घरफोडी झाली होती, त्याच्यामध्ये साडेतीन तोळ्याचं सोनं वगैरे चोरीला गेलं होतं. आणि ती चोरी करणारी जी दोघं तिघं तीन आरोपी त्याच्यामध्ये, तर ते सक्रिय होते. ती वेळीच आपण गुन्हा दाखल करून घेतला आणि तिसऱ्याच दिवशी आम्हाला ते चोर आम्ही बीडवरून आणले आणि ते पकडले गेल्यामुळं पुढं होणाऱ्या ज्या अनेक चोऱ्या किंवा घरफोड्या आहेत त्या आपल्या थांबल्या गेल्या. आणि एस टी स्टँडवरचं विशेष म्हणजे आमच्या महिला हवालदार दहीफळे म्हणून आहेत, त्यांचं त्यांचं विशेष प्रयत्न आहेत यासाठी की सकाळी नऊ वाजल्यापासून संध्याकाळी अगदी सहा वाजेपर्यंत त्या सिव्हिलमध्ये स्टँडवरच आहेत आणि स्टँडवरच त्या आगार प्रमुखाच्या चेंबरमध्ये जाऊन डबा खातात. इथपर्यंत एवढं डिवोशन त्यांनी काम केलं, त्याच्यामुळे स्टँडवरची आपली एकसुद्धा चोरी झाली नाही यंदा.
सर, आपल्या हद्दीत बावीस गावं आहेत, बावीस गावात एकही रस्त्यावर वाटमारी झाली नाही दिवाळीच्या काळात, हे याचं कारण काय?
नाही, बरोबर. याचं कारण असं आहे की आमचा पूर्ण अधिकारी आणि स्टाफ आहे, यांचे मोबाईल नंबर किंवा माझा मोबाईल नंबर सगळ्यांच्याकडे आहे. असं कोणतंही कोण संशयित वावरताना दिसलं तर आम्हाला फोन येतो, आम्ही जाऊन त्यांना क्रॉस चेक करतो. आणि एकदा चोरट्यांना समजलं की पोलीस खात्री करतायत किंवा आपल्याला चौकशी होते, मग त्यांचा इकडा इकडचा वावर कमी होतो.
नागरिकांची दिवाळी चांगली गेली, परंतु पोलिसांची दिवाळी कशी होती, काय सांगाल?
पोलिसांची पण दिवाळी चांगली गेली, नागरिकांची चांगली दिवाळी गेली म्हणजे आमचीच दिवाळी चांगलीच गेलेली आहे, त्याच्यामुळे काय शंका नाही.